नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आवक आली आहे पंधरा क्विंटल, किमान दर अठरा हजार रुपये, कमाल दर तेवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार पाचशे रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती लोहा आवक आली सात क्विंटल, किमान दर नऊ हजार रुपये, कमाल दर दहा हजार पाचशे एक रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये जात आहे. राजापुरी हळद. पुढील बाजार समिती सेनगाव आवक आली त्र्याऐंशी क्विंटल, किमान दर अकरा हजार रुपये, कमाल दर बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती भोकर आवक आली आहे एकतीस क्विंटल, किमान दर दहा हजार पाचशे एकवीस रुपये, कमाल दर दहा हजार पाचशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे एकवीस रुपये. पुढील बाजार समिती.